उत्तर सोलापूर शिवसेना ठाकरे गटातर्फे आंदोलनाद्वारे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला आहे.
उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना पक्षाच्या संदर्भात दिलेल्या निर्णयाविरोधात शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांच्या आदेशानुसार शिवसेना तालुका प्रमुख संजय पौळ यांच्या नेतृत्वाखाली उत्तर सोलापूर तालुक्यातील गुळवंची गावात आंदोलन करण्यात आलं.
धिक्कार असो, धिक्कार असो, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा. अरे या राहुल नार्वेकरांचं करायचं काय? खोटा निकाल देणाऱ्या राहुल नार्वेकरांचा.
यावेळी शिवसेना तालुका समन्वयक वजीर शेख, शिवसेना प्रणित शेतकरी सेनेचे तालुका संघटक नशीर राजे शेख, महिला आघाडी संघटक परिणीता शिंदे, युवासेना तालुका संघटक अजिंक्य राणा देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी तीव्र शब्दात निषेध आंदोलन करण्यात आलं.
2 दिवसाखाली महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला लाजवेल अशा पद्धतीचा एक निकाल आला महाराष्ट्रामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, ही लिहिलेली घटना ही सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी लिहिलेली होती. सर्वसामान्य जनतेच्या हक्काची पायमल्ली झाली नाही पाहिजे म्हणून ही घटना लिहिली आणि अशा प्रकारच्या घटनेचा अवमान करून एक चुकीचा निर्णय दिला आणि संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी एक चुकीचा मेसेज गेला की सत्तेच्या बळावर आम्ही कोणत्याही प्रकारचा निकाल देऊ शकतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आम्ही पायदळी तोडू शकतो, अशा पद्धतीचा या लोकांनी चुकीचा निर्णय दिलेला आहे. आणि संपूर्ण शिवसेना ही गद्दार असलेल्या शिंदे गटाला दिलेली आहे आणि संपूर्ण गद्दारांना या निमित्तानं त्यांनी यश दिलंय. हा संपूर्ण निकाल दिल्लीमधून ठरवून ठरवून दिलेला निकाल.
यावेळी पदाधिकारी तसंच शिवसैनिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.